ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेगुलंद येथील स्वातंत्र्य सैनिक शामराव भगत यांचे वृद्धापकाळाने निधन. कवठेगुलंद तालुका शिरोळ येथील स्वातंत्र्य सैनिक शामराव शंकर भगत वय 96 यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. यावेळी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी श्रद्धांजली वाहून कुटुंबियांचं सांत्वन केलं. येथील शामराव भगत हे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील सहभागी असलेले स्वातंत्र्य सैनिक होते. गोवा मुक्ती संग्राममध्ये मोठं योगदान दिलं असून आज अखेर गोवा मुक्ती संग्रामाध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले आहेत. दरम्यान रवींद्रनाथ टागोर यांच्यासोबत भूदान यात्रेत सक्रिय सहभाग होते. ते देश लढ्यात जसे सहभागी होते तसे त्यांनी आयुष्यभर विधायक कार्यात सहभागी होते. दरम्यान गावातील अनेक सहकारी संस्थांची निर्मिती केली आहे. आपल्या स्वातंत्र्य काळातील किस्से युवक तरुणांना सांगून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम शामरावांना यांनी केलं आहे. अशा स्वातंत्र्य सैनिकाचा वृद्धापकाळाने शनिवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. याची माहिती मिळताच सर्व क्षेत्रातील मान्यवर नागरिकांनी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी त्यांच्या राहत्या घरी गर्दी केली होती. यावेळी तहसीलदार अनिल कुमार हेळकर, मंडळ अधिकारी संजय सुतार, संतोष पाटील, तलाठी सदाशिव निकम, ग्रामसेवक श्रीकांत जमादार, सरपंच प्रमिला जगताप यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर नागरिक यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात मुलगा, मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.